उपस्थित मान्यवरांचे आदरणीय पी डी पाटील प्रतिष्ठान कराड यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कराड तालुक्याचे सुपुत्र आणि आमचे प्रेरणास्थान पद्मभूषण माननीय श्री बाबासाहेब कल्याणी साहेब, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योगपती, अध्यक्ष भारत फोर्ज पुणे यांना सन वीस पंचवीसचा आदरणीय पी डी पाटील साहेब महाराष्ट्र भूषण पुरस्कार टाऊन हॉल कराड येथे प्रदान करण्यात आला. पुरस्कार सोहळ्याची काही क्षणचित्रे. आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या स्मारकास अभिवादन करताना मान्यवर मंडळी. पी डी पाटील साहेबांच्या स्मारकास पुष्पचक्र वाहताना बाबासाहेब कल्याणी साहेब आणि मान्यवर.
तर कृपया सर्वांनी लवकरात लवकर या सभागृहात येऊन बसून घ्यावं अशी माझी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. आपणा सर्वांचे मी प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करते. या सुंदर अशा आजच्या या कार्यक्रमाचे जे नियोजन आहे त्यामध्ये कार्यकर्तृत्वाचा आणि समाजकारणाचा गौरव करणारा हा समारंभ या निमित्ताने उपस्थित असणारे व्यासपीठावरील मान्यवर, आपण सर्व उपस्थित यांचं मी आदरणीय पी डी पाटील गौरव प्रतिष्ठान कराडच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते. या स्वागताला आपल्या टाळ्यांची साथ राहिली तर निश्चितच हा सोहळा अधिकच सुंदर असा होणार आहे. तर व्यासपीठावरील मान्यवरांना मी नम्रतेची विनंती करते की या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करूया. व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की आपल्या शुभ हस्ते आपण दीप प्रज्वलन करावे. ज्ञान, सत्य व संस्काराचे प्रतीक असलेल्या मंगल दीप प्रज्वलनाने या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे सर्व सन्मान्य मान्यवर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. दीप लावणी मंगल प्रकाश, दीप लावणी मंगल प्रकाश, ज्ञान सद्भाव संस्कार याचा सुवास, कार्यक्रमाची सुरुवात हो मंगल, हाच त्यामागचा विश्वास, हा त्यामागचा विश्वास. मी मान्यवरांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनानंतर आपण प्रतिमा पूजनही करायचे आहे. या दीप प्रज्वलनाला जर का टाळ्यांची साथ राहिली तर निश्चितच आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होत असतो. दीप प्रज्वलनानंतर आदरणीय स्वर्गवासी पी डी पाटील साहेबांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होत आहे. त्याग, परिश्रम, ध्येय, वेळ यांचा संगम उभा केला जनसेवाचा अमूल्य दर्पण, आदराने करीतो प्रतिमा पूजन, शाश्वत स्मरण राहो आदरणीय स्वर्गवासी पी डी पाटील साहेबांचे. या सुंदर अशा या प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. त्याला सुंदर अशी साथ जर का द्यायची असेल तर कार्यक्रमाची मंगल सुरावट स्वागत गीताने करूया. विठामाता विद्यालय कराडच्या विद्यार्थिनींना मी विनंती करते की आपण स्वागत गीत सादर करावे.
श्री उल्हासदादा पवार सर यांचे स्वागत माननीय डॉक्टर अशोकराव गुजर, उपाध्यक्ष प्रतिष्ठान यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. स्वागत करताना शाल, श्रीफळ, पुष्पहार, बुके आणि स्मृतिचिन्ह असे स्वागताचे स्वरूप आहे. जरा या स्वागताला आपल्या टाळ्यांची साथ मला हवी आहे. आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय प्रमुख पाहुण्यांचं स्वागत संपन्न होते. यानंतर लगेचच पद्मभूषण माननीय श्री बाबासाहेब कल्याणी सर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योगपती, अध्यक्ष भारत फोर्ज पुणे यांचे स्वागत माननीय डॉक्टर अशोकराव गुजर, उपाध्यक्ष प्रतिष्ठान यांनी बुके देऊन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
जर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या व्यक्तिमत्वासाठी. पद्मभूषण माननीय श्री दादासाहेब कल्याणी सर यांचे स्वागत संपन्न होत आहे. यानंतर त्यांच्या सुविद्य पत्नी यांचे स्वागत संपन्न होते. माननीय सो सोनिकाताई कल्याणी यांचे स्वागत सौ रेखा रेश्मा कोरे विश्वस्त प्रतिष्ठान यांनी बुके देऊन करावे अशी मी त्यांना विनंती करते. याही स्वागताला खरं तर खूप जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. शब्द सुमनांनी आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय डॉक्टर अशोकराव गुजर, उपाध्यक्ष, पी डी पाटील गौरव प्रतिष्ठान यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
आदरणीय पी डी पाटील गौरव प्रतिष्ठान आयोजित आदरणीय पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्येष्ठ गांधीवादी नेते, माजी आमदार माननीय उल्हासदादाजी पवार साहेब, या कार्यक्रमास उपस्थित असलेले अध्यक्ष, महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, आजचे सत्कार मूर्ती आणि भारत फोर्जचे अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर बी एन कल्याणी, सौ कल्याणी आणि बंधू भगिनी, आदरणीय पी डी पाटील गौरव प्रतिष्ठानची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली. त्यावेळी स्वर्गीय पी डी साहेबांनी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून निवृत्ती घ्यायची ठरवली तेव्हा कराडमधील सर्व नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, सर्व क्षेत्रातील आम जनतेने येथेच या सभागृहामध्ये, यशवंतराव स्मृती सदन सभागृहामध्ये ठराव पास करून एकोणीसशे पंच्याण्णव साली या प्रतिष्ठानची स्थापना झाली. उद्देश हा की कराड नगरीचे शिल्पकार आदरणीय पी.डी.पाटील साहेब हे त्रेचाळीस वर्ष या नगरीचे सलग नगराध्यक्ष होते. हा एक जागतिक विक्रम असून त्याचे गिनीज बुकमध्ये सुद्धा नोंद झालेली आहे. त्या अखंड कालखंडामध्ये कराडचा जो त्यांनी सर्वांगीण विकास केला, कराडचे सांस्कृतिक वैभव वाढवलं, कराडला सुसंस्कृत केलं आणि ज्या ज्या क्षेत्राला त्यांचा स्पर्श झाला त्याचं सोनं झालं. आणि या कराड नगरीच्या विकासाच्या पॅटर्नची त्या काळी मोठी चर्चा झालेली होती. आपल्या मोठे साहित्यिक आणि मराठा पत्राचे संपादक आचार्य अत्रे यांनी सर्व नगरपालिकांना महाराष्ट्रातल्या असं आवाहन केलं होतं की आदर्श नगरपालिका जर बघायची असेल तर आपण कराडला जावं आणि सर्व श्री पी डी पाटील यांचं मार्गदर्शन घ्यावं.
या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री उल्हासदादा पवार सो, ज्येष्ठ गांधीवादी नेते, माजी आमदार, मी आपल्याला विनंती करते की आपण पद्मभूषण माननीय श्री बाबासाहेब कल्याणी, अध्यक्ष भारत फौज पुणे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योजक यांना सन दोन हजार पंचवीसचा आदरणीय पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार सपत्नीक आपल्या शुभ हस्ते आपण प्रदान करावा. रोख रक्कम एकावन्न हजार आणि मानपत्र. कष्ट, जिद्द आणि दूरदृष्टीचा पाया, त्यातून उद्योजक विकासाचा गगनचुंबी महाल उभा. म्हणून आज या महाराष्ट्र भूषण पुरस्कार उद्योग उद्योजकतेच्या मुकुटावर शोभला. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून या समारंभात आपण सामील होऊया. मगाशी वाचलेलं मानपत्र सुद्धा या ठिकाणी त्यांना प्रदान केलं जात आहे. याचबरोबर लगेच त्यांच्या सुविद्य पत्नी याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित सुविद्य त्यांच्या पत्नी यांचाही सत्कार समारंभ संपन्न होत आहे. शाल, साडी, श्रीफळ, पुष्पहार आणि बुके देऊन त्यांच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान संपन्न होत आहे.
आदरणीय पी.डी.पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार या ठिकाणी प्रदान झालेला आहे. सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. मी त्यांना व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावे अशी नम्रतेची विनंती करते. यानंतर मान्यवरांची मनोगत होतील. समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब पाटील, माजी सहकार व